माझ्या आजींना तर गावच प्रिय, पण 4-5 दिवसांसाठी त्या पुण्यात आल्यात आणि जगात कुठेही जाऊ देत, कबशीनेच चहा पिणार. आजी म्हटलं, आज मात्र मला कुठंच जायचं नाही. दिवसभर त्यांनी त्यांचे व्लॉग्स टीव्हीला बघितले. 4 वाजता क्लब हाऊसमध्ये घेऊन गेले, जरा भगवद्गीता वाचून दाखवली आणि म्हटलं, चला आता कॅरम खेळायला शिकवते. आणि आजीचे शॉट बघा. आजीचे शॉट बघून आम्हीच शॉक झालो आणि माघार घेतली. म्हटलं, तुम्ही जिंकलात बाबा. नातच एवढी फिटनेस फ्रीक आहे म्हटल्यावरती आजी असणारच ना. आजींकडून थोडासा व्यायाम करून घेतला. याचा फुल व्लॉग तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलला बघताना खूप मजा येईल, नक्की बघा. संध्याकाळी मग आमच्या रिलेटिव्सकडे मी आजींना घेऊन गेले आणि आजी खूप खुश होतात जेव्हा त्यांना त्यांचे नातेवाईक भेटतात, स्पेशली त्यांच्या माहेरकडचे. आणि तिथे सुद्धा त्या त्यांचे व्लॉग्स बघून कौतुक ऐकत होत्या. बर, खरी गंमत उद्याच्या व्लॉगमध्ये बघा.